मानवी जीवनाची वास्तविकता याबद्दल मी बोलणार आहे. वास्तविक जगातील सर्व बांधव एकाच आईवडिलाची संतान आहेत. त्यामुळे आपण सर्व सख्खे बांधव आहोत. आपली जात एकच म्हणजे मानवजात आहे. आपला धर्म एकच म्हणजे मानवता धर्म आहे. म्हणून आपण जगातील सर्व सख्खे बांधव एक समान आहोत. कोणीही वाईट नाही, कोणीही कोणाचा शत्रू नाही. तसेच शारीरिकदृष्ट्यासुद्धा आपण एकसारखे आहोत, परंतु स्वभावाने आपण वेगवेगळे आहोत. वेगवेगळे स्वभाव निर्माणकर्त्यांनी निर्माण केले आहेत. वेगवेगळ्या स्वभावामुळेच आपसात मतभेद निर्माण झाले. मतभेदामुळेच आपसात झगडे किंवा संघर्ष निर्माण झाला. संघर्षामुळे मानवाचेच म्हणजे आपलेच नुकसान झाले. वास्तविक यामध्ये कोणाचाही दोष किंवा कोणाचीही चूक नाही. हे सर्व घडले ते फक्त वेगवेगळ्या स्वभावामुळेच, म्हणजेच स्वभावाचाच दोष आहे. हीच वास्तविकता प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने एक दुसऱ्याचा स्वभाव ओळखून समजून त्याप्रमाणे एकमेकाशी वागावे, जेणेकरून आपसात संघर्ष होणार नाही. तसेच जगातील कोणतीही गोष्ट मानवाला कायम समाधान देऊ शकत नाही. शिवाय आयुष्य मर्यादित आहे, मृत्यू अटळ आहे. मग आपसात संघर्ष कशासाठी करायचा आहे याचासुद्धा प्रत्येकाने विचार करायलाच पाहिजे. म्हणून जगातील सर्व सख्या बांधवांनी एकत्रित येऊन एकजुटीने विनासंघर्ष सर्वांसाठी एक समान कार्य करावे, जेणेकरून प्रत्येकाला सुख, समृद्धी व समाधान मिळेल. एवढ्यावरच आपण न थांबता अब्जो वर्षापासून मानवाचे जे निर्माणकर्त्याला शोधण्याचे किंवा प्राप्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते सुरूच ठेवावे.
अब्जो वर्षापासून पृथ्वीचे अस्तित्व असल्याचे सांगितले जाते, परंतु अद्यापपर्यंत कोणीही निर्माणकर्त्याला पाहिले किंवा ओळखू शकले नाही. शिवाय निर्माणकर्त्यांनी हे सर्व कशासाठी निर्माण केले हे सुद्धा कोणीही समजू शकले नाही. म्हणून जगातील सर्व सख्या बांधवांनी एकत्रित येऊन एकजुटीने विना संघर्ष वेगवेगळ्या मार्गाने का होईना त्या निर्माणकर्त्याचा शोध किंवा त्यांनी निर्माण केलेल्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी स्वतःचे अमूल्य जीवन, अमूल्य वेळ आणि पूर्ण आयुष्य खर्च करावे. जर इच्छा, दृढ निश्चय व कठोर परिश्रमामुळे कोणतेही काम यशस्वी होते, तर जगातील सर्व सख्या बांधवांनी याच विचारांनी कार्य केल्यास निर्माणकर्त्याला शोधणे नक्कीच शक्य होईल. हीच मानवी जीवनाची वास्तविकता आहे. त्या निर्माणकर्त्याला अनंत कोटी प्रणाम आणि जगातील माझ्या सर्व सख्या बांधवांना प्रणाम. धन्यवाद.